नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे पण त्यांना हप्ता त्या ठिकाणी मिळालेला नाही, त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण GR आहे मित्रांनो. फळपीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार 2024-25मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता 203,74,18,555 इतकी रक्कम ही त्या ठिकाणी विमा कंपनीस अदा करण्यासाठी हा GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. 22 सप्टेंबर 2025 रोजी हा GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यांचा पीक विमा त्या ठिकाणी मंजूर होता, त्यांच्या अकाउंटवरती आता पीक विमा त्या ठिकाणी जमा होणार आहे. संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या फळपिकांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 26 जिल्ह्यांमध्ये हे नुकसान त्या ठिकाणी झालं गेलेलं होतं. त्यासाठी जो काही हप्ता आहे, म्हणजे अग्रिम अनुदानाकरता 159,18,16,283 इतका निधी वितरित करण्यात आला होता 2024-25 करता. तर त्यानंतर जो काही राज्य हिस्स्याचा हप्ता आहे तो त्या ठिकाणी 203,74,18,555 इतकी अनुदानाची मागणी त्या ठिकाणी जे काही कृषी ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यांनी केली गेलेली होती. तर त्यासाठी राज्य हिस्साचा अनुदानाचं जी रक्कम आहे 203,74,18,555 इतकी त्या ठिकाणी कंपन्यांना अदा करण्यास्तव हा GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Future Generali, Universal Sompo ह्या ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यांना जो काही राज्य शासनाचा हिस्स्याच्या पोटी जी काही रक्कम द्यायची होती त्यासाठी हा निधी त्या ठिकाणी वितरित केला गेलेला आहे. म्हणजे आता शासनाकडून जो काही इन्शुरन्स कंपन्यांना निधी द्यायचा असतो तो त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे तो लवकरच त्या ठिकाणी विमा कंपन्यांना दिला जाणार आहे आणि विमा कंपन्याकडून जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांचा पेंडिंग पीक विमा बाकी आहे, त्यांच्या त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती लवकरच त्या ठिकाणी जमा केला जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.